भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती साजरी. अक्कलकोट प्रतिनिधी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395वी जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट तालुक्याच्या वतीने राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय येथे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम आयुष्यमान सैदप्पा झळकी, आयुष्यमान राजकुमार बनसोडे तर सर, आयुष्यमान मेजर कमलाकर कांबळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. आयुष्यमती सिद्धवा शिरसल शिवसरन मुख्याध्यापका यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. राजमाता जिजाऊ मंगल कार्यालयाचे चेअरमन आयुष्यमान दिलीप कदम साहेब, राजकुमार बनसोडे सर, सैदप्पा झळकी, सिद्धव्वा शिवशरण मुख्याध्यापका यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष आयुष्यमान कमलाकर कांबळे, तालुकाध्यक्ष दत्ता कांबळे, जिल्हा प्रवक्ते दिलीप कदम, जिल्हा संघटक सिद्धाराम गटकांबळे, तालुका प्रवक्ते बनसोडे सर, कोषाध्यक्ष श्रीशैल शिवशरण, कोषाध्यक्ष संस्कार प्रमुख आकाश गायकवाड शिंगे sir, LIC agent civil contractor Bunty Bansode, Dilip Shivsharan sir, JE मा भीमाशंकर गटकांबळे, शभुदेव सूर्यवंशी, मेजर आयुष्यमान सैदापक झळकी, आंबेवाडी सरपंच कृष्णा धोडमनी, मालकाना सोनकांबळे, जिडगे सर, शिवशंकर गुंजले व पत्रकार बंधू संस्थेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
जे एक विशिष्ट जात आहे ती नेहमी बदनाम करत लिहिते की त्या जातीचं नाव उल्लेख घेत नाही. कारण का? कारण ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी स्तुती केली संभाजी महाराजांची की माझ्यापेक्षा तीन भाषा यांना जास्त येतात, फ्रेंच आणि डॉईस आणि इंग्लिश, हे संभाजी महाराज परफेक्ट होते. तर विद्वान माणसाचीच नामोशी केली जाते हे बाबासाहेबांनी देखील म्हणलेलं आहे. आणि 19 मार्च 1927ला जय भवानी जय शिवाजी ही रायगडावरती जाऊन महाडचा सत्याग्रह चालू व्हायचा उद्याच्या, तर त्याच्या आधी त्यांनी जाऊन एक दिवस जाऊन ती घोषणा दिली. म्हणजे इतिहास लपवला जात आहे. इतिहासाचा जनक आता बाल पुरंदरे साहेबांनी लिहिलं आणि ती घोषणा त्यांच्या नावाने येते. पण पहिली घोषणा कोणी दिली? इतिहासामध्ये लिखित आहे की 1927ला बाबासाहेबांनी ही घोषणा दिली. तर तो तो न पाहता अजून एक विशेष आहे की मी आता येताना मी फक्त माझ्या म्हणजे हा एकमेव समाज आहे जो बाबासाहेबांचा समाज आहे, तोच परिवर्तन घडवू शकतो आणि ती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं. शिवाजी महाराजांना समतेचा रयतेचा राजा म्हणलं जात आहे. तर त्या हिशोबानं की प्रत्येक ठिकाणी आपले जेवढे जेवढे बोर्ड आहेत तिथं शिवजयंतीचा उल्लेख केला. मी आता येताना सहज बसमधनं बघत होतो, कुठेही उल्लेख नाही. तर ही थोडीशी आपल्याला, कारण आज ब्राह्मण समाज नेक्स्ट ब्राह्मण असं म्हणलं जातं, तर त्यासाठी की आपल्या समाजानं म्हणलं पाहिजे हा समाज एवढा का शिवाजींना चाहतो काय. आणि शिवाजी महाराजां जिजामाता रायप्पा महार ह्याला पहिल्यांदा खाऊ घालायची पोट भरून, आणि ती जुडगं जे होतं जेवणाचं संभाजीचं ती त्याच्याकडे द्यायची की तू खाऊ घाल संभाजीना. म्हणजे इतका विश्वास आपल्या समाजावरती होता. आणि आज आपल्यातले काही लोक थोडंसं भरकट गेले. तर ज्या ज्या ठिकाणी आपले बोर्ड असतील तिथं शिवाजी महाराजांचा उल्लेख केला जावा, जयंतीचा उल्लेख केला जावा, एवढी आपल्या हाता समाजाला विनंती आहे. आणि आपण नेहमी काय जागृत पाहिजे. आणि का की कुणी म्हणलं आता मला कल्याणमध्ये एक मुसळे नावाचा इथला अक्कलकोटचा मुलगा होता, माणूस होता, आणि तो इतका अपोज केला की की कदमला इथं बोलवायचं नाही. म्हणलं हे दे माईक माझ्यावर, म्हणलं चल त्या त्या तिथं स्टेजवरती जाऊन. आणि मग म्हणलं तू कुठला रे तू, त्याला त्या जे नायक होता त्याला एकदम त्यावेळेस पॅन्थर होतो ना मी काय, की मग म्हणलं तुझं अक्कलकोटमध्ये आहे का, कुठल्या अक्कलकोटमध्ये कुठल्या डिव्हिजनचं, कुठे कुठे त्या विभागात? दादा कदम साहेब तुम्ही बोला की आता माझ्या हातात माहिती माईक हिसकावून घेतला काय
अक्कलकोटचा एवढा कोण डेअरिंगबाज होता बाबा.
काय? आणि मग त्याला मी सांगितलं की डिटेल शिवाजी वाच. आणि त्यावेळेस मी बरेचसे काय काय सांगितल्यानंतर म्हणलं साहेब म्हणलं तुमच्याबद्दल आम्हाला गैरसमज होता की तुम्ही जयभीमवाले म्हणताना असं. मी म्हणलं मी जयभीमवाला आहे, ते आयडेंटिटी होत नाही म्हणलं मी, पण त्यासोबत शिवाजी महाराजाचं पायी काय म्हणलं मी काय. आणि एक विशेष आहे म्हणलं अमोल, मग त्यावेळेस अमोल पालेकर म्हणजे अमोल कोल्हे नव्हते, म्हणजे आता पहा जिजामात म्हणजे शिवाजी महाराजांना भेट कुणाला तुळजापूरमध्ये दिली ते आदिमाया आदिशक्ती, म्हणजे तिचं पुजारपण फक्त महार समाजाच्या कदमांकडेच आहे. आणि शिवाजी ज्यावेळेस येऊन गेले तर महार कदमाच्या कदमानेच त्यांना दीक्षा दिली आणि ती काय ते हे तलवारीच्या इथे दिला ते. आणि त्याचा उल्लेख प्राध्यापक राजेंद्र चौधरी म्हणून का कोणतरी इतिहासकार आहे, त्यांनी कंप्लीट ऑल इंडियामध्ये ती यूट्यूबवरती क्लिप गाजवली. मग म्हणलं काय का असं माझा तुळजापूरचा उल्लेख होत आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन बाबासाहेब अजून एक वाक्य बोलतात की तुळजापूरमधले जे कदम आहेत, म्हणजे पर्टिक्युलर नाव घेऊन बोलले की तुमच्यापेक्षाही 10 पटीनं माझे अनुयायी चांगले असतील, कारण का तो त्यांचा व्यवसाय आहे, पण मला पुजल्याशिवाय ते पुढे थांबला. म्हणजे बाबासाहेबांनी आमची स्तुती केली तर मला मला एवढा अभिमान वाटतोय की त्यावेळेस तुळजापूरचं विहार बांधला आणि मग म्हणले की बाबा त्यांना थायलंडची मूर्ती कोण देईल तर दिलीप कदमच घेऊ शकेल. काय आणि मग शेवटी मला माझे चुलते होते, हे माय मला म्हणले, तिकडे मला सगळेजण मायच म्हणतात लागली. तर मला हा बोल की दादा आता हे विहार एवढं मोठं बांधलेलं आहे तर तू त्याला थायलंडची मूर्ती दे. मग म्हणलं बरं बरं चल मग. मग कुणाला घेऊन जाऊ? ह्या ह्या टीमला घेऊन जा. मग वासित म्हणून आहे आसनगावच्या पुढे, तिथे बौद्ध भिक्षू आहेत थायलंडचे. मग त्यांच्याशी संपर्क मी केला आणि मग म्हणलं दिली म्हणताना काय तर अशी दिली नाही. मग ती जी कमिटी होती तुळजापूरची त्यांना म्हणलं याच्यातली तुम्हाला कुठली मूर्ती आहे ती बघा म्हणलं. मग त्यांनी ती भव्य मूर्ती चक्र असलेली केली आणि मग त्याची किंमत होती 1.5 लाख रुपये. मग मी जेव्हा चेक लिहायला घेतला तेव्हा भंतेजींना सांगितलं की, मग त्यांनी इंग्लिशमध्येच बोलले, तुम अकेला दे रहा है क्या साहब? तर म्हणलं हाँ. तो हमारा 25,000 मत लीजिए आप, खाली 1.25 लाख रुपये देतो तुमको तीस मूर्ती का. आणि मग मी ती 1.25 लाखाचं दिलं, ती मूर्ती आली, स्थापन केली. आणि मग जेवढे मग तुळजापूर सोलापूरमधले लोक आहेत त्यांनी जाऊन बघितलं की ते म्हणतात खाली दिलीप कदम, ती भाऊजी का म्हणतात ती, ते आम्हाला जयभीम करून जातं म्हणते. पण त्याने एवढं मोठं म्हणजे भंतेजी पण मला म्हणले की कदम साहब 200 साल तक ये कलर गोल्डन कलर नहीं जाएगा, 200 साल आपका नाम यहाँ पे रहेगा. तर त्याला मला एवढा अभिमान वाटला की त्याला एक चांगलं काम केलं म्हणलं आपण आयुष्यात. तर त्यासाठी मी असं म्हणेन की आपण नेहमी परिवर्तनाच्या आणि धावण्या म्हणजे झपाटल्यासारखं प्रगतीसाठी जायचं आणि लोकांनी म्हणलं पाहिजे की याच्या आता असं म्हणजे मी प्रत्येक पोस्ट टाकतो ना, अमोल राजे वाचतायला लागले काय, तर ते त्यांचा असा समज होईल मी खानदानीमध्ये जन्मलो पण इतिहास मला कदम कडून समजला गेला <laughs> असं. तर मी एवढं इथं थांबतो आणि दोन शब्द थांबतो.